संपूर्ण महाराष्ट्र तसेच भारतवासीय यांचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासोबत माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना करणे हे कितपत योग्य आहे? डिजिटलच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा फोटो हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोमध्ये रूपांतर करणे हे पूर्णपणे चुकीचे असून संबंधित आरोपीवर योग्य ती कायदेशीर कारवाई करावी. तसेच यामुळे सातारा जिल्ह्यातील शिवप्रेमी व शिवभक्तांच्या मध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. प्रतिभा शेलार. आपला सातारा न्यूजसाठी मिलिंदा पवार.
नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. काल फेसबुक पेज बघत असताना एक पोस्ट दिसली आणि त्या पोस्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं रूप होतं, त्यामध्ये चेहरा होता नरेंद्र मोदी यांचा. नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आहेत आणि ही पोस्ट टाकलेली विवेक त्रिवेदी यांनी. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे भारताचे पंतप्रधान आहेत आणि ह्या पूर्ण भारतातली लोक 9 वर्ष पंतप्रधान म्हणून मानतात आणि त्यांचा आदरही करतात. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे 350 वर्षापासून राजे आहेत. त्यांच्यासारखं कार्यकिर्द कोणीच केलेली नाही. ते जाणता राजा आहे, सगळ्यांना त्यांच्यावर प्रेम आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलल्यानंतर अंगावर काटे येतात. ही आहे छत्रपती शिवाजी महाराजांची ओळख, मनातून ओळख होती. आणि अशा पद्धतीने ही पोस्ट टाकली आहे की चेहरा नरेंद्र मोदींचा आणि रूप आहे ते छत्रपती शिवाजी महाराज. असली गलिच्छ प्रकारची पोस्ट टाकायला हिंमत कशी होते या लोकांची? सायबर पोलिसांना आता हे पाठवून दिलेलं आहे आणि यावर कारवाई होईलच.